शिरोळ तालुक्यातील श्री क्षेत्र नृसिंहवाडी येथे एका भुकेलेल्या भटक्या कुत्र्यानं खाण्यासाठी बरणीत तोंड घातलं, पण त्याचं त्यात तोंड अडकलं. त्यातून बाहेर पडण्यासाठी दोन दिवस त्या कुत्र्याची केविलवाणी धडपड सुरू होती. याचवेळी नृसिंहवाडी येथील अजिंक्य चौकात मानसी मंगेश पुजारी या मुलीनं त्या कुत्र्याची केविलवाणी तडफड पाहिली आणि आपल्या अजिंक्य मंडळाच्या अवधूत भोसले, गुरु भगत, शुभम पवार यांना सांगितलं आणि या कार्यकर्त्यांनी या कुत्र्याची सुटका केली. काहीतरी खायला मिळेल या आशेनं या कुत्र्यानं एका प्लॅस्टिकच्या बरणीत तोंड घातलं होतं. मात्र त्यातच तोंड अडकल्यामुळे ते दोन दिवस शहरातील विविध भागात सैरावैरा केकाटत पळत होतं. दोन दिवस तो कुत्रा तसाच फिरत होता, त्यामुळे त्याला खायला अन्नपाणी मिळेनासं झाल्यानं त्याची तडफड वाढतच होती. याचवेळी येथील अजिंक्य चौकात मानसी मंगेश पुजारी या मुलीनं या कुत्र्याची तडफड पाहिली आणि क्षणाचाही वेळ न घालवता ही घटना अजिंक्य मंडळाचे कार्यकर्ते अवधूत भोसले, गुरु भगत, शुभम पवार यांना सांगितली आणि कार्यकर्त्यांनी त्याच्या तोंडातून बरणी काढण्याचा प्रयत्न केला. मात्र घाबरून ते पळून जाऊ लागल्यानं त्यांनी त्या कुत्र्याचा पाठलाग करून त्याला पकडण्याचा प्रयत्न केला आणि घाबरल्यामुळे ते अंगाला हात लावू देत नव्हतं. दोन ते तीन तासानंतर थकल्यामुळे या कुत्र्याला श्री स्वामी समर्थ केंद्राजवळ ट्रॅप लावून त्या कुत्र्याला पकडलं. पकडल्यानंतरही तो कुत्रा अंगावर धावून येत होता. अखेर कार्यकर्त्यांनी त्याला घट्ट पकडून त्याच्या तोंडात अडकलेली बरणी काढून टाकली आणि त्याचं तोंड मोकळं केलं. तहान भुकेने व्याकुळ झालेलं ते कुत्रं तडफडत होतं. बरणी काढल्यानंतर त्या कुत्र्यानं मोकळा श्वास घेतला. दरम्यान बरणीत तोंड अडकलेल्या त्या कुत्र्याची दोन दिवसांनी सुटका करून त्याला जीवदान दिल्याबद्दल अजिंक्य मंडळाच्या कार्यकर्त्यांचं कौतुक होतंय. यावेळी येथील मंगेश पुजारी बोलताना म्हणाले की नागरिकांनी प्लास्टिकच्या बरण्या, पिशव्या, डबे कचऱ्यामध्ये उघडून टाकू नयेत, त्यांची मोडतोड करून किंवा झाकण लावून विल्हेवाट लावावी. मुक्या जीवांची थोडीशी काळजी घ्यावी असं आवाहन केलं. मराठी एस न्यूजसाठी कुरुंदवाडहून संदीप अडसूळ.